आणि गुणवंत व्हा असा संदेश प्रेक्षकांकडून खेळाडूंना दिला जातोय. आणि या सामन्यासाठी नाणेफेक करतील संजय गजवार. एक गुणाची नाममात्र आघाडी आहे मैत्री कडवई संघाकडे. मात्र एक गुणाची आघाडी म्हणजे काहीच नाही आहे. ज्याप्रमाणे आपण क्रिकेटमध्ये पाहत असतो शिगवण sir, cricket it's a game of the chance. Cricket खेळ म्हटलं तर खेळातील एक नामी संधी असते. शेवटच्या चेंडूपर्यंत काहीच सांगता येत नसतं की विजयाचा कौल कोणाच्या बाजूने झुकेल. त्याचप्रमाणे कबड्डीमध्ये देखील शेवटच्या काही राईट्स पर्यंत निश्चितपणे सांगता येत नसतं की कोणता संघ कोणत्या संघावर मात करेल. या सामन्यासाठी पंच म्हणून कामकाज पाहताना अमर तटकरे सर, त्यांच्या समवेत सूरज जाधव सर पंचांची सुंदर अशी फळी मैदानावर या ठिकाणी नेत्रदीपक कामगिरी करण्यासाठी सज्ज झाले. यानंतर होणारा सामना आहे. वेळाधिकारी म्हणून कामकाज पाहत आहेत एक जबरदस्त असे पंच आणि वेळाधिकारी सूरज जाधव सर. पुढचा सामना अनाऊन्स करायचा आहे. थोडस एन्जॉय झालेला प्लेअर. पुढचा सामना असेल जुगाई कोसम वर्सेस गोठणे. दोन्ही संघांसाठी हा मंडळाच्या वतीने पहिला पुकार. कबड्डी म्हटलं तर मर्दानी खेळ आणि या मर्दानी खेळामध्ये हल्ले प्रतिहल्ले होत असताना काही खेळाडू दुखापतग्रस्त झालेले असतात. या चढाईपटूकडे खेळाडूकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं की थोडंसं इंजर्ड झालंय, मात्र खेळातील उत्साह त्याच्याकडे बघितल्यानंतर कळतं की एक जबरदस्त मोटिवेशन इतर खेळाडूंना तो देत असतो. आता मात्र त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय मैत्री कडवई संघाचा भारदार चढाईपटू महापुरुष देवरुख संघावर आक्रमण होताना कोणताही धोका नाहीये. आणि एमटी रेड्डी आपल्या प्रांगणात सरकतो त्याला दाद देण्यासाठी पण एकदा जर्सी क्रमांक 12 मैदानात येतोय. आता मात्र 2-2-2 क्षेत्ररक्षण आहे. या ठिकाणी जबरदस्त अँकर होल्ड, डावा कोपरा रक्षक जबरदस्त चौरा पकडीचा नमुना आणि इतर डिफेंडर्सची लाभलेली साथ. ट्रॅकल सक्सेस होतोय आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय मैत्री कडवईसाठी. यानंतरचा होणारा सामना असेल जुगाई कोसम वर्सेस गोठणे. दोन्ही संघांना पहिला पुकार देऊन झाला. मित्रांनो, आपल्या वॉर्मअप आटपून तयारीत राहायचंय. आमचे गुरुवर्य उमेश जाधव सर या ठिकाणी सज्ज आहेत. एक जबरदस्त थोडासा सामन्यामध्ये बदल केला जातो, सर्वांचं लक्ष असू द्या. यानंतरचा होणारा सामना आहे सह्याद्री मार्लेश्वर वर्सेस वरदान संघ. या दोन्ही संघांसाठी सहा मंडळाच्या वतीने मित्रांनो पहिला पुकार. आता मात्र महापुरुष देवरुख करून एक मजबूत बांध्याचा चढाई पटू. शेवटचे 5 मिनिटे गुणांक स्थिती अशा दोन्ही संघ लक्ष असू द्या. मैत्री कडवई 8 गुण आहेत आणि 4 गुण आहेत महापुरुष देवरुख संघाचे. 2 नंबरचा डिफेंडर बाहेर जातोय आणि मैदानात येतो महत्वाचा चढाईपटू अष्टपैलू खेळाडू जर्सी क्रमांक 1 इन होतोय. आता मात्र सुपर टाकायची नामी संधी आहे. वो गुरु हो गया है आगाज, किसकी होगी जीत आज, किसके आंखों में होंगे आंसू और किसके सर पे जीत का ताज. बघायचं आहे सेकंड हाफ फर्स्ट टी, दुसऱ्या सत्रातील पहिला टाइम ऑफ घेतला जातोय मैत्री कडवई संघाकडून. संघाचे कोच आमचे मित्र महेश जाधव सर आपल्या खेळाडूंना काही कानमंत्र देत आहेत की आतापर्यंतच्या झालेल्या खेळामध्ये आपण कसा खेळ केला. या ठिकाणी या गावचे आदरणीय योगेश शिंदे यांचं आगमन होतं. मंडळाच्या वतीने विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. योगेश शिंदे जर्सी क्रमांक 1 अजून देखील मैदानात आहे. शेवटची 4 मिनिटे, लास्ट ऑफ ओनली 4 मिनिट्स. पुन्हा एकदा डावा कोपरा रक्षक असंच काय करतो, इतर डिफेंडरची लाभलेली साथ. वा गुरु क्या बात आहे. दमदार खेळ प्रेक्षकांना मैदानावर बघायला मिळतो. शेवट जबरदस्त कामगिरी म्हणावं लागेल. या गावचे पोलीस पाटील आदरणीय आनंद जोशी साहेब यांचं देखील आगमन होते. आपणास विनंती असेल मंडळाच्या वतीने आपण देखील व्यासपीठावर या. या गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच महोदय आदरणीय श्री अंकुश राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही क्रीडा स्पर्धा संपन्न होत असताना आपण सर्वजण या भव्य दिव्य अशा स्पर्धेचे साक्षीदार होत आहोत. तमाम कबड्डी रसिकांचं व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचं पुन्हा एकदा शब्दशब्दाने स्वागत करतो. आता मात्र जबरदस्त टॅकलपटू मैदानाच्या बाहेर जातोय मैत्री कडवई संघाचा. शेवटचे 3 मिनिटे दोन्ही संघ लक्षात असू द्या. जबरदस्त असा सामना सुरू आहे.
आता मात्र महापुरुष देवरुख संघाला या सामन्यामध्ये परतायचं असेल, समोरच्या संघाचा वर्चस्व गुणांची आघाडी थोपवायची असेल तर मात्र दमदार खेळ करावा लागेल. आणि पुन्हा एकदा टॅकल होतोय मैत्री कडवई करून. दरम्यान इशारा दिला जातोय तिसऱ्या चढाईचा आणि भरोसा टाकला जातोय जर्सी क्रमांक 7 वर. एखाद्या गुण घेण्याची गरज आहे या चढाईमध्ये. प्रो कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई, ज्याला आपण म्हणतो की सलग 2 निष्फळ चढाई झाल्यानंतर तिसऱ्या चढाईमध्ये चढाईपटूला एखादा गुण घ्यावा लागतो, अन्यथा शिटिंग ब्लॉकमध्ये. शेवटची 2 मिनिटे दोन्ही संघ लक्ष असू द्या. यानंतर होणारा सामना आहे, सर्वांचं लक्ष असू द्या. सह्याद्री मार्लेश्वर वर्सेस वरदान सांगवे, दोन्ही संघांसाठी हा दुसरा पुकार आणि बोनस पॉईंट. या ठिकाणी मात्र जबरदस्त असा टॅकल बघायला मिळतोय. उजवा कोपरा रक्षक जबरदस्त टॅकल होतोय आणि एक गुण जातोय मैत्री कडवई संघासाठी. पुन्हा एकदा महापुरुष देवरुख संघावर आक्रमण होताना आपण बघतोय. देवरुख म्हटलं तर कबड्डीची नगरी म्हणून ओळखली जाते आणि मैत्री कडवई देखील कबड्डीची नगरी आहे. दोन्ही कबड्डी संघामध्ये एक महासंग्राम या सामन्यामध्ये आपण बघतोय. आता मात्र जर्सी क्रमांक 12 पाचारण केला जातोय मैदानावर. शेवटचे 1 मिनिट, पुन्हा एकदा एक जबरदस्त टॅकल होतोय. महापुरुष देवरुख संघ आपला एक प्रतिनिधी समालोचन कक्षामध्ये पाठवा, आपणास विनंती असेल मंडळाच्या वतीने. महापुरुष देवरुख आपला एक प्रतिनिधी लगेचच समालोचन कक्षामध्ये पाठवा, आवश्यक आहे. Second half, second time off, second half, second time off. Maitri Kadwai. थक कर रुक जाना, थक कर रुक जाना जिन्हें मंजूर नहीं, उनके लिए तो कोई भी मंजिल दूर नहीं. पुन्हा एकदा स्थिरावलेला खेळ सुरू होतोय आणि रेडमार्कवर येतोय महापुरुष देवरुखचा बहारदार चढाईपटू, ज्याने आपल्या बहारदार खेळाच्या जोरावर चतुरस्र खेळाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. अनेक मैदानावर जेतेपद उपविजेतेपद पटकावणारा महापुरुष देवरुख संघ आज या ठिकाणी थोडासा पिछाडीला सामोरं जातोय. मात्र देवरुख परिसरातील एक नामवंत खेळाडू आहे, खेळाडू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं असे महापुरुष देवरुख संघातील सर्व खेळाडू आहेत.
हा, काय नाही, काय नाही.
महेश जाधव सर आपली आवश्यकता आहे. महेश जाधव सर, मैत्री कडवई संघाचे संघ व्यवस्थापक आमचे मित्र आदरणीय.